हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते की मी जे लकी ड्रॉ पद्धतीचं हळदी कुंकू केलं तर त्यासाठी मी पूर्वतयारी काय काय केली होती, काय काय मी बनवलं होतं, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर तर मी ते जे रांगोळीमध्ये सूप ठेवलं होतं ना, तर ते कसं बनवलं आहे ते तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आपलं जे रेग्युलर सूप असतं घरातलं, तर तेच सूप मी घेतलेलं आहे आणि त्याला ना असं मध्ये ग्रीन कलर दिलेला आहे, ॲक्रॅलिक कलर आहेत ना तेच सगळीकडे दिलेले आहेत, साईडने रेड दिलेला आहे आणि मध्ये त्याला जे बांधण्यासाठी ते बांबूचं बनवलेलं आहे ते मी तसंच प्लेन ठेवलेलं आहे. आणि ग्रीन कलर दिल्यानंतर मला मध्ये ना ती जी ॲनिमेटेड मराठी मुलगी आहे ना ती चिटकवायची आहे, म्हणून मग मी तेवढी जागा सोडून बाकीच्या जागेवर डॉट देऊन घेतले कॉपर कलरचे. आणि त्यानंतर घरात अशी लेस होती माझ्याकडे गोल्डन कलरची, तर तीच मी इथं लावते, डेकोरेट करते. तर ते आपण आपल्या पद्धतीने करू शकतो, जशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे तसं. ॲक्च्युली मला तर फक्त ही खालीच लावायची होती, पण खाली मी तीनदा लावली, एक अशी तीन लेअर लावल्यात, कारण मला ती मराठी मुलगी जी बनवली ना मी ती थोडीशी साईजने छोटी आली. मी सांगितली होती सांगताना साईज, पण काय माहिती ते थोडंसं छोटं झालं कटआउट. तर मग खूप ज्या खाली चिटकवलं असतं तर ते खूप छोटी दिसली असती, म्हणून मग मी अशा पद्धतीचं डोकं लावलं की खाली 3 वेळा मी अशी लेस चिटकून घेतली. तर ना म्हणजे तुम्हाला कोणाला करायचं असेल ना तर तुम्ही हे ग्लूगनने चिटकवा. माझ्याकडे तर ग्लूगन असूनसुद्धा माझ्या डोक्यातच आलं नाही, मी हे फेविकॉलने चिटकवत बसले, त्यात माझा भरपूर टाईम गेला. आणि ॲक्च्युली मला ना जी ती ॲनिमेटेड मराठी मुलगीचं मी जे कटआउट चिटकवलं आहे ना, तर ॲक्च्युली मला ते पेंटच करायचं होतं, कारण ते खूप काही अवघड नाही आहे पेंट करायला, सोपं आहे. आणि ॲनिमेटेड असल्यामुळे त्याचे शेप्स वगैरे पण एवढं काही प्रॉपर आपल्या चेहऱ्याच्या शेपसारखे नसतात, त्यामुळे ॲनिमेटेड ड्रॉ करायला खूप सोपं जातं. आणि मला करायचंच होतं, पण माझ्याकडे ना बिलकुल वेळ नव्हता. हे ना मी अगदी माझ्या हळदी कुंकवाच्या आदल्या दिवशी रात्री संध्याकाळच्या टायमिंगला करायला बसलेली आहे आणि सगळे कामं वगैरे आवरून बसले होते करायला, त्यामुळे मग मला खूप वेळ झाला. म्हणून मग मी असं डोकं लढवलं की मी हे कटआउट करून आणल. म्हणजे मी प्रिंट केली कागदावरती, गुगलवरून डाउनलोड केला होता हा फोटो आणि त्याची प्लेन पेपर प्रिंट करून आणली मी, कारण जर फोटो प्रिंट केली असती ना तर ते चिटकवायला खूप हार्ड गेलं असतं, लवकर चिटकल्या गेलं नसतं.
म्हणून मग मी ती पेपर प्रिंट केली, कारण पेपर प्रिंट लवकर चिटकल्या जाते. तर तुम्हाला कोणाला करायचं असेल ना तर फोटो प्रिंट न करता पेपर प्रिंटच करा, त्याने लवकर चिटकलं जातं. आणि मी ना काय केलं, हे असं पूर्ण ह्याला चिटकवलं नाही, जिथे जिथे कानेकोपरे आहेत ना तिथं तिथं चिटकवले, असं खूप जास्त नाही चिटकवत बसले, कारण खूप जास्त चिटकवलं असेल ते भिजट भिजट होतो, कारण पेपर असल्यामुळे तो लवकर फाटण्याची पण शक्यता असते त्यामुळे. आणि ना जर करायचंच असेल ना तुम्हाला तर थोडंसं ना कलर पण डार्क करून घ्या त्याचा, कारण माझा थोडासा मला फेंटच वाटतोय, पण ठीक आहे, मला ऐनवेळेला हे पण मिळालं, हेच खूप मोठी गोष्ट आहे. आणि ठेवल्यावरती काहीच वाटत नव्हतं, खूप सुंदर दिसत होतं. तुम्ही जर माझे हळदी कुंकवाचे व्हिडिओज पाहिले असतील ना दोन्ही पण, पार्ट 1 पार्ट 2, तर त्यात तुम्हाला दिसलंच असेल की माझी रांगोळी किती सुंदर दिसत होती. आणि येणाऱ्या प्रत्येक जणाच्या तोंडात माझ्या रांगोळीचं किंवा माझ्या डेकोरेशनचं कौतुकच होतं. त्यामुळे जर अजूनही खूप दिवस आहेत हळदी कुंकवासाठी, जर तुम्हाला करायचं असेल ना तर नक्की ही आयडिया नक्की ट्राय करून बघा आणि मला खरंच सांगा कमेंटमध्ये की हे कसं दिसतं आहे. तुम्ही केल्यानंतर पण मला इन्स्टावरती तुम्ही फोटो पाठवू शकता की तुम्ही कशा पद्धतीने केलं आहे. तर चला आता या ठिकाणी ना मी हळूहळू ती पूर्ण मुलगी आहे ना ती पूर्ण चिटकवून घेते. तर मी ना त्याचे सगळे कडे काने कोपरे असे चिटकवलेले आहेत आणि ते चिटकवल्यानंतर ना थोडंसं सुकू द्यायला एक 15-20 मिनटंच जातात आणि लगेच ते सुकल्या जातं. पण ह्यानी जर चिटकवलं असतं ना मी ग्लूगननी तर त्याला खूप वेळ पण लागला असता आणि ते असं खूप असं उठून दिसलं असतं, असं मोठं मोठं दिसलं असतं. ग्लूगन जाड असतं ना त्यामुळे. आणि ते ना मला तरी वाटतं आहे की ते लाकडाचं आहे सूप, त्यामुळे लाकडावर त्यांनी धरलं पण नसतं आणि कलर खालचा कलर निघायचे पण चान्सेस होते. लाकडाला लवकर चिटकलं नसतं ते, मला असं वाटतंय. त्यामुळे मग मी ग्लू वापरला होता. पण लेस चिटकवायला तुम्ही वापरू शकता ग्लूगन, पण हे कटआउट चिटकवायला हेच वापरा. मी हा फॅब्रिक कलर वापरला आहे, तुम्ही फेविकॉल वगैरे पण वापरू शकता. तर या ठिकाणी आता ना बऱ्यापैकी सगळं शेवटच झालं आहे, म्हणजे माझे एक पूर्ण कटआउट चिटकवून आणि याला खूप हलक्या हाताने नंतर मी प्रेस केलं आहे आणि या ठिकाणी आता पूर्ण कटआउट झालं आहे. आणि त्यानंतर पण ना ओल्या हाताने पण याला लावायचे नाही आणि व्यवस्थित हे करायचं, कारण याला ना थोडंसं जरी खराब झालं ना तर ते खूप खराब होऊन जाईल. आणि मी ना इथं ओलं राहील म्हणून मी वॉर्निश मारलं नव्हतं, पण नंतर आपण याला वॉर्निश पण मारू शकतो, म्हणजे हे खूप दिवस अशाला असंच राहील. तर या ठिकाणी ना मी आता हे छोटे छोटे बोळके होते माझ्याकडे, जे मी लक्ष्मीपूजनच्या वेळेस आणले होते. तर जर तुम्ही माझे डेली व्लॉग्स वगैरे पाहत असाल तर तुम्हाला माहीतच असेल की मी हे लक्ष्मीपूजनच्या वेळेस धनत्रयोदशीच्या दिवशी पूजनासाठी हे छोटे छोटे बोळके आणले होते. तर मग आता मी त्या छोट्या छोट्या बोळक्यांना एक रेड आणि एक येल्लो असा कलरचा कलर करून घेते, कारण मला ते पण रांगोळीतच ठेवायचे.
तर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला दिसलंच असेल, हळदीच्या पुढे हळदीचं आणि कुंकूच्या पुढे कुंकूचं असे दोन मी बोळके ठेवले होते. आणि त्यामध्ये पण मी रेड आणि येल्लो कलर भरून ठेवला होता रांगोळीचा. म्हणजे ॲक्च्युली हळदी कुंकू भरून ठेवायला पाहिजे होतं, पण मग हळदी कुंकू भरून ठेवायचं म्हणलं आणि तेवढं हळदी कुंकू पण नव्हतं माझ्याकडे आणि ते सांडल्या वगैरे गेलं असतं ना तर मग उगीचच ते वाया जाईल किंवा मग ते त्याचा अपमान होईल सांडलं तर, म्हणून मग मी त्याच्यामध्ये कलर भरला, पण तेही काही सांडलं वगैरे नाही माझं, जशाला तसं दुसऱ्या दिवशीपर्यंत ती रांगोळी होती. इवन मी दुसऱ्या दिवशीसुद्धा दिवसभर मी रांगोळी राहू दिली आणि तिसऱ्या दिवशी मी सकाळी ती रांगोळी पुसली, कारण रांगोळी व्यवस्थित होती त्यामुळे पुसण्याची इच्छाच होत नव्हती. आणि इथं ना हळदी आणि कुंकू दोन्ही पण ते कलर करून झालेत बोळके. आणि त्यानंतर आता तयारी येते ती वाणाची. तर मी वाण लकी ड्रॉ पद्धतीने केलं होतं ना, तर त्यामुळे मी अशा पद्धतीने चिठ्ठ्या करून टाकल्या होत्या. आणि त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल मी जागोजागी हळदी कुंकू असं नाव ते ठेवलं होतं, असं कटआउट, पण ते कुठून आणलं तर तुम्ही माझ्या मागच्या वर्षीचा हळदी कुंकाचा ब्लॉग पाहिला असेल ना, तर त्यात तुम्हाला एक असं खोकं दिसेल. मी मागच्या वर्षी एक साडी घेतली होती, त्यासोबत मला हे खोकं आलं होतं, हळदी कुंकू नाव होतं त्या खोक्यावर, पण मी ते खोकं तसंच जपून ठेवलं आणि मग ती ह्याला वापरलं होतं. मागच्या वर्षी हळदी कुंकवामध्ये हे खोकं अशाला असंच मी वापरलं होतं, म्हणजे त्याचं वरचं जे आहे कवर ते. तर मग मी म्हटलं आता ह्या वर्षी अशाला असं कसं म्हणजे सेम कशाला करायचं म्हणून काहीतरी वेगळं करूयात म्हणून मग हे 5 ठिकाणी याच्यावरती हळदी कुंकू नाव होतं. तर मग मी 4 ठिकाणीचं हे असं होतं आणि 5वं म्हणजे मध्यभागी होतं, जे मोठं होतं, तर ते पुढं दाखवेलच ते मी मोठं कुठं वापरलं आणि छोटे कुठे वापरले ते पण दाखवेन. तर अशा पद्धतीचे मी हे छोटे छोटे आहेत ना, हे 4 निघाले रेडवाले आणि ते येल्लोवाले एक मोठं असं, म्हणजे पाच ठिकाणी हळदी कुंकू नाव माझ्याकडे निघालं. तर मग हे मी जागोजागी असं यूज केलेलं आहे आणि मला खूप सुंदर वाटत होतं ना ते, असं असं वाटत होतं स्पेशली याच्यासाठीच फोटो प्रिंट करून आणले की काय हे नाव. आणि त्यानंतर मग आता मी या ठिकाणी ना घंगाळाचे पण हे केली होती डेकोरेशन, कारण मम्मीने मला ना दिवाळीच्या वेळेला हे घंगाळं घेतलं होतं. कपडे न घेता आम्ही घंगाळ्याचीच खरेदी केली होती. तुम्ही ब्लॉग्स पाहिले असतील तर तुम्हाला माहीतच असेल. तर मग आहोंना मी सांगितलं होतं फुलं घेऊन या भरपूर, पण त्यांना वाटलं मला देवपूजेसाठी लागतात म्हणून त्यांनी थोडेच आणले. मग मी काही रोप आणले होते ना मागे, तर त्याला पण थोडेसे फुलं आले होते, मग मी ते पण कट करून घेतले आणि ते पण या गंगाळ्यात टाकले. आणि मग काही फुलांच्या मग मी पाकळ्या करून घेतल्या, जे कलरफुल फुलं होते ना त्यांच्या पाकळ्या केल्या. आणि हे छोटे छोटे ना हे माझ्या रोपांचे आहेत आणि मोठे मोठे ते आहोंनी विकत आणलेले आहेत. तर हे छोटे छोटे खूप सुंदर आहेत, बटन शेवंती म्हणतात त्याला, अगदी बटनसारखेच दिसतात ते. आणि त्यानंतर मग हे पण आहे ना गुलाबी, हे पण माझ्या रोपांचेच आहेत, माझ्या गॅलरीत जे रोप आहेत त्याचेच. तर ते मी ना असे चुरगळून घेतले आणि मग असे टाकून दिले तर छान वाटत होतं. आणि त्यानंतर काही 5-6 नागिनीचे पानं पण मी त्यामध्ये टाकले. आणि त्यानंतर त्यामध्ये ना मी लाईट्सवर ज्या ज्या पणत्या असतात ना, जे पाणी टाकलं का जळतात, तर त्या पणत्या पण मी त्यामध्ये ठेवल्या होत्या. आणि या ठिकाणी हे पाहू शकताय तुम्ही, मध्ये येल्लो कलरचं जे हळदी कुंकू आहे ना, तर ते मी कटआउट तुम्हाला आत्ता मगाशी म्हटले ना बॉक्समधलं, तर ते तिथं ठेवलेले आहे. आणि इथं हळदी कुंकूच्या ताटात आणि त्या ओमसमोरसुद्धा मी त्याचंच कटिंग ठेवलेलं आहे त्या बॉक्सचं. आणि त्यानंतर आता इथं बघा डेकोरेशन ही पण मी तयारी केली होती. मी जेव्हा शॉपिंगला गेले ना पिल्लूच्या बोरणांचे माझ्या हळदी कुंकवाचे शॉपिंग वाण वगैरे आणलं, त्याच वेळेला मी हे पतंग आणले होते छोटे आणि मोठा. आणि त्यानंतर मध्ये लकी ड्रॉला मी एक साडी पण ठेवली होती. आणि इथं ना मस्त असा सगळा सुवासनीचा साज ठेवलेला आहे आणि लकी ड्रॉच्या सगळ्या चिठ्ठ्या. आणि त्याच्याखाली जे हळदी कुंकू नाव दिसतं ना, हे आहे चौथं हळदी कुंकूचं नाव. आणि पाचवं आहे ना तुम्हाला रांगोळीत बघायला मिळेल, सुपाच्या तिथे मी ते ठेवलेलं आहे, तर ते तुम्हाला दिसेलच. आणि हे आहे सेन्सरच्या पणत्या ज्या पाण्यावरती चालतात, तर त्याने खूप शोभा वाढवली माझ्या हळदी कुंकवाची आणि सुंदर पण खूप दिसत होतं. त्यानंतर आता ना इथं सगळं तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते. तर इथं रांगोळीचं जी काढलेली आहे ना मी, तर ते तिथं बघा ते दोन्ही बोळके पण ठेवलेले, दोन लक्ष्मीचे पावलं ठेवलेत आणि जो सूप डेकोरेट केला होता तो पण ठेवला आणि त्याच्याखाली ते कटिंग ठेवलेले हळदी कुंकू नावाचं. आणि त्यानंतर पणत्या पण ठेवलेल्या आहेत सेन्सरच्या. आणि त्यानंतर ना इथं दोन उरली बाऊल ठेवलेले आहेत. माझे चप्पलचं स्टँड आहे तर तिथं थोडी जागा आहेच आहे, मग मी त्याच्यावरती ते ठेवलं होतं. आणि वॉशिंग मशीन आहे त्याच्यावरती सगळा ओवसा ठेवला आहे, ओटी ठेवली, 5 बोळके ठेवलेत, हळदी कुंकूचं कटआउट ठेवलं आणि एक हळदी कुंकूची प्लेटसुद्धा ठेवली छोटीशी आणि एक दिवा लावलेला आहे. त्यानंतर मग आता हे घरातलं बाकीचं डेकोरेशन जे रेग्युलर आहे माझ्या घरातलं. आणि त्यानंतर हे पूर्ण व्ह्यू आता तुम्ही पहा की हळदी कुंकूचं ताट आहे, एक उरली बाऊल आहे, सगळे वाणाच्या वस्तू आहेत. त्यानंतर ओमचं एक कटिंग आहे माझ्याकडे रांगोळी, तर ती पण ठेवलेली. त्यानंतर मग हे बाकीचं बॅकड्रॉप केला होता हा डेकोरेट मी, कारण मला पुढे ज्या ज्या बाईला मला वाण द्यायचं आहे ती बाई ह्या खुर्चीवर बसेल. आणि इथे लकी ड्रॉ विशेष आकर्षण मी साडी ठेवलेली आहे. बाकीचं पण तुम्हाला आत्ता दाखवलंच मी सगळं. आणि ह्या चिठ्ठ्या वगैरे लकी ड्रॉच्या, तर काहीतरी वेगळं करण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला सर्वांना खूप आवडलं आहे पण हे. आणि तुमच्या सगळ्यांच्या व्हिडिओला मिळालेला प्रतिसाद पाहून मला पण खूप आनंद झाला. तर असाच मला सपोर्ट करत राहा. तर अशा पद्धतीने मी सगळं छान असं डेकोरेट केलं होतं. अशा काही तयारी केली होती मी हळदी कुंकवासाठी. 1-2 दिवस अगोदरपासूनच माझी तयारी चालू होती. काही तर अजून प्लॅन्स होते डोक्यात पण ते राहून गेले. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर हळदी कुंकवाचं काही करायचं असेल तर तुम्ही ह्या आयडिया नक्की वापरून पहा किंवा तुमच्या जवळच्यांना कोणाला करायचं असेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.